कुठून आलात? कुठून आलाय?
फलटणवरून आले महाराज.
काय नाव आहे?
प्रशांत धुमाळ.
आजींचं नाव काय आहे?
आजी नाव सांग.
आजींचं नाव काय आहे?
सुंदरबाई.
काय आहेत?
फलटण.
फलटणच्या.
हा, आजी.
किती वर्षाचे आहेत?
आजी 90, 80, 90.
किती वर्ष झालं वारी करतायत?
सातवी वारशी वारी.
हा?
सातवी वारी.
7 वर्ष आहे?
हा, 7 वर्ष.
नातोय दोन्ही पण. बर बर बर. 7 वर्ष असं जात आहे का? गेल्या वर्षी चालला का स्वतः? थोडं खाली.
थोडं चाललंय, थोडं उचलून.